सो नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात सर्व? मी साहिल विजय शिगवण म्हणजेच BANJO PREMI SAHIL. So स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि असाच नवीन वर्ष कायम तुमच्या सुखी आणि समाधानाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, अं, नवीन वर्षाचा ब्लॉग तर आपले खूप दिवस ब्लॉग आले नाही आणि महिना झाला, तर कामात खूप बिझी आहे. सो फायनली आज नवीन वर्षाची पहिली सुरुवात म्हणजे आपल्या ब्लॉगनी करतोय. सो नक्की सपोर्ट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता चाललो आहे विरारला, म्हणजे नालासोपाराला. आता जस्ट दादरला आहे, आता इथनं निघतोय आणि पुढे काय काय होईल ते समजेल पुढे पुढे, कसं काय कुठे कुठे जाणार आहात आमचं पण आधी नक्की नाही आहे. सो बघा, नक्की बघा ब्लॉग एंडपर्यंत. तर पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर निघतोय आता, चला सोबत राहा. तुफान गर्दी आहे भाई, तुफान गर्दी आहे, तुफान. मित्रांनो, विरार स्टेशनला आलो. वाजले बघा किती, पावणे दोन. भाई चला, आपला मित्र येतोय भाई, अलंकार येतोय. अलंकार भेटणार आहे आज. आज कशी ऑफिसला वगैरे सुट्टी होती, सो ठरला निघायचा. चला भेटूया. येईल आता थोड्याच वेळात येईल, त्यानंतरला जाऊ मग. आलाय आलाय आलाय, गेला तिकडे गेला तिकडे गेला <laughs> भाई, पुढे गेला, निघून गेलाय. मी इथं उभा आहे आणि हा गेला पुढं. आता कॉल करला भाई. मी वरती आले, हा खालती आला, माझ्या समोर ना आला भाई. आज दोघच आहो, दोघच आहो. कुठं जायचं रे? हे आता आलाय.
भाई आम्ही चाललोय आता कुठं माहिती आहे, कॅपिटल Mall ला, असाच टाइमपासला. भाई नवीन वर्षाचा काहीतरी नवीन करतोय, कॅपिटल Mall ला जाऊ. अंधेरी आहे ना, अंधेरी स्लो पण जाईल ना ती आता. नाही तिकीट नाही काढलाय मी, नालासोपारा जायचं आपल्याला. भाई चला जाऊया नालासोपारा, जाऊन भेटू. भाई पकडलं बिकडलं तर सांगतो तुम्हाला, दाखवतो लगेच.
माणसं आहेत.
भाई सकाळ सकाळ पाऊस आलेला ना, अरे खतरनाक खतरनाक पाऊस आलेला सकाळ सकाळ.
पाऊस पडला.
दा इकडे आलेला काय विरारला, दादरला पडला, लय पडला लय पडला. भाई सगळी लोक बघताय ना, सगळी लोक. पण भाई एक टॅलेंट असतं ना, टॅलेंट त्याला बोलतात.
हा
एवढ्या लोकांच्यात व्हिडिओ करायचं म्हणजे. भाई चला. अरे यार गेली की काय, बहुतेक तरी गेली. चला भेटल, गावात जाऊन भेटेल काय.
मी मी इथं घेत मारतो. ए मी इथनं गेट मारतो ना.
चला आता डायरेक्ट नालासोपारा जाऊन भेटूया. भाई चालत जातोय, चालत चालत जातोय कॅपिटल Mall ला. भाई काय करणार, पैसे नाही तो. <laughs> भाई महिन्याच्या एंडिंगला आमचा पगार सगळा खतम, टाटा.
ते बाबा मस्त.
भाई एक रुपया शिल्लक नाही राहत. भाई मुंबईला राहून हाच प्रॉब्लेम असतो, किती पण कमवा, किती पण काय करा, पण पैसाच नाही राहत. भाई गावचंच सुख तेच. गावाला गावाला छोटी तरी आपला छोटा कामधंदा व्यवसाय वगैरे काहीतरी असेल ना भाई, सुखी राहाल, सुखी राहाल. काय मुंबईला हे नाही, दमलो आता. ताईसला ठेवतो ना भाई. चला आलो फायनली,
भैया बसंत नगरी
फायनली आलो the capital mall.
पाणी भेटेल का?
<laughs> पाणी आता इथंच भेटेल. हे काहीतरी खाऊया, मला भूक लागली.
अरे मी माझा पोट भरला, मामा संपलं.
मी मी खातो चल,
अरे खा,
पाणीपुरी खातोय, भूक लागले कारण जेवून नव्हतो आलो, फक्त खीर खाल्ली होती.
तुला पाणी लागेल ना?
हे घेऊया ना लिंबू सरबत. चला पाणीपुरी खाऊया.
नींबू शरबत नहीं लग रहा है उसके बाद.
आता
भाई चला फायनली एंट्री.
चला
भाई फायनली आलो मॉलमध्ये. भाई सगळ्यात आधी वरती जाऊया, वरतून खालती येऊया आपण.
सत्तावीसशे रुपये, माझे सात रुपयेच होते काल.
हे बघ स्टार्टिंग दीडशे रुपये कॉफी. भाई सगळं वरती खाण्याचं वगैरे. इकडे कपडे आहेत लेडीजचे आहेत, आपल्याला काय फायदा नाही त्याचा. इकडे परफ्यूम आहे तर मस्त मस्त आहे भाई. तुफान तुफान. भाई ज्वेलरी आहे सगळी लेडीज वगैरे आहे. मी इथं पहिला फोटो काढलेला, आम्ही एकदा आलेलो ना. हा इकडे सगळं मेन्स मेल्स आहेत इकडे. भाई पण अवकातीच्या बाहेर, अवकातीच्या बाहेर भाई. एक एक रेट बघाल ना तुफान. हे कितीचा आहे भाई? चार हजारचा नुसता Shirt आहे. चार हजार, चार हजार Shirt आहे नुसता Shirt चार हजार. भाई चार हजार माझे माझे आहेत ना, अं, चार वर्षाचे कपडे येतील. पाचशे रुपये. भाई सगळे मेल्स साठी, मेल्स Tshirt वगैरे आहेत इकडं. तिकडं जीन्स आहेत पुढे आणि तिकडं Shirt वगैरे आहेत. भाई Shirt तर मस्त मस्त आहेत रे, Shirt पण भारी आहेत पण अवकातीच्या बाहेर. इकडं पण हजारवर आहे, हजारवर. अरे बरोबर सातशे वर देतात, सातशे पन्नास. भाई आम्हाला काय घ्यायचा नाही, <laughs> असं चालू आहे.
इथं आलेत मोठा मोठा फेऱ्या मारा मोठा ह्यांच्या हे गेले मोठा अकाउंटला लाखभर रुपये गेले Mall मध्ये.
हो आई आम्ही असं झालो फिरायला, जरा मजा घेत आहे इथे Mall ची, एसीची. इकडं दोन हजारला आहे.
ते हा लिफ्ट करायला लागलो.
भाई इकडे लहान पोरांना खेळायला गेम वगैरे आहे, दाखवतो तुम्हाला पद्धतशीर.
मस्त आहे ना भाई.
इकडे गेम आहेत आणि इकडे लहान मुलांसाठी कपडे आहेत, मस्त मस्त आहेत. भाई का- काय घ्यायला नसलं तरी फिरायला कडक आहे एकदम Mall. आणि पुढं मस्त हे आहेत ना, काय जे गिफ्ट वगैरे काय द्यायचं असेल ना तर आहेत.
सोन्याचे नल आहेत.
<laughs> कुठे आहे सोन्याचं नल? कुठे आहे भाई? परफ्यूम वगैरे मस्त आहेत हा पण. भाई इकडे गेम आहेत, गेम आहेत भाई. नेक्स्ट टाइम येऊ ना गेम खेळूया आपण, आता नाही आहे.
सॉस घेऊन ये.
नं- नंतर येऊया इकडं गेम बघायला, जरा इकडनं फिरून येऊया. भाई असं झालं, असं झालंय काय आमचा काय आमचा मूड झालाय आणि आलोय. वरती जाऊया भाई. थ्री डी गेम आहे, थ्री डी गेम आहे इकडं भाई, थ्री डी गेम. आणि इकडं भाई सगळा खायचा आहे भाई. अब हा खरा आहे भाई. टेडी बघा, टेडी बघ भाई. सर्व लहान मुलांसाठी मस्त मस्त आहे, एक नंबर. तर ये बस बस, मरल तो मरल.
मी मारू
<laughs> पैसे आहेत.
पैसे मारून मारायचं आहे.
हवा
पाणी कसं
भाई पद्धतशीर आहे एकदम, भारी भारी आहे, लहान मुलांसाठी कडक आहे ते. भाई एक नंबर.
बाय बसू काय गाडीवर?
बस भाई मस्त हा, पिकअप करायचं आहे सगळा. भाई अजून एक गेम दाखवतो भाई, इकडे आतमध्ये बघूया. इकडे पण फन अनलिमिटेड. भाई इकडे पण सेम आहे, सेम आहे. भाई इकडे पण सेम आहे, थ्री डी गेम. हा इकडे पॅराशूट आहे. हे इथं स्पाइन करायचंय भाई. वरती पण सेम होता, इकडे पण सेम आहे, फक्त जरा इकडे गेम चेंज आहे थोडेसे. भाई इकडं रेसिंग कार. हो भाई लहान मुलांसाठी बेस्ट बेस्ट एन्जॉयमेंट. सोडला ना काहीतरी भाई, आलो पण बाहेर. काही फोटो बघा आमचेच काढून ठेवलेले आहेत भाई. डिलीट करतो आता, राहू दे.
काय मोठासा नाही इथं, फक्त हा कॅमेरा दिला आहे.
हो, हे आयफोन सेव्हन्टीन.
सेव्हन्टीन प्रो आहे.
हा इकडे सेव्हन्टीन प्रो आहे. हा सेव्हन्टीन. भाई टी Shirt बघायला आलो. टी Shirt कुठे गेले ते? ती <laughs> प्राईज बघा भाई, सोळाशे रुपयाचे टी Shirt.
चाळीस वाले घालतो.
भाई भाई सोळाशे रुपये मध्ये ना माझा अं, एक जीन्स येईल, एक एक Pant येईल, परत एक टी Shirt येईल, भाई सगळा येईल, दोन Shirt येतील भाई. हा किंमत बघितल्यावर नाही इथनं मागं फिरलो. इकडे Shirt मस्त आहेत. अरे यार भाई शूज आहे, शूज आहेत, पण याची किंमत बघा आता. हे बघ, मला घ्यायचे आहेत. मस्त आहे शूज, व्हाईटच घ्यायचे. क्या देख रहा है रे, क्या देख रहा है? ओ my God. भाई भाई Shirt बघा, एक Shirt अठराशे रुपये. आणि ही उडी बघा, ही जास्त नाही अठ्ठावीसशे रुपये, जास्त नाही अठ्ठावीस. भाई इकडे सगळा मेकअपचं साहित्य, मेकअप. इकडे बेल्ट भाई स्प्रे मारतोय बघ. घ्यायचं तर काय नाही. हे पण मस्त आहे,
मस्त आहे पण हा बघ पाच घे.
एक नंबर. भाई हे बघा इकडे मस्त मस्त आहेत रे,
हे टाकतो तिथं.
एक नंबर. हे आपलं फुकटचा होता तो म्हणून मारलेला आहे.
पाणी आहे.
हे बघ इकडे कानातले आहेत,
पाणी किती आतमध्ये गेला
कानात भाई खतरनाक आहे, खतरनाक.
तर आतमध्ये यायचा
कुठं आतमध्ये
त्या आतमध्ये.
एक नंबर दिसतो रे भाई.
हे बघ, हे दिसतं त्याचं
काय दिसतंय
स्वेटर वगैरे ते नाही, ते इथलंच दिसत आहे.
बाई? बाई इथनं रिफ्लेक्शन दिसतोय, तिथं स्वेटर आहेत ते आरशातून. तिकडं होता. हा बोलतो आतमध्ये चल. अरे इकडे कुठं आतमध्ये घुसणार आहे?
भाई चला चला आता बाहेर पडूया. लय भेट लय बघत लाव, लय म्हणजे लय फुकटचा परफ्यूम मारला हो. चले बाहेर जाऊया. पीस बघा, लेग पीस बघा एक एक खतरनाक. भाई के एफ सी के एफ सी पण काय घ्यायचा नाही भाई. किंमत ऐकूनच इथं थरथरा भरतो आम्हाला.
संडेला
तर मित्रांनो फायनली निघतोय आता, बरोबर पावणे पाच झाले भाई. आता निघतोय आपल्या कॅपिटल.
खूप खरेदी केली.
खूप खरेदी केली हो भाई, सगळा हे सगळा केला हो, सगळा मजा घेतली फक्त. अजून काहीतरी हाय खालती बहुतेक,
काय काय नाही
चल बघूया भाई. खालती जातो आता, निघत नाही अजून, खालती जातो
इकडे खाली आलेलो तुम्ही.
भाई. कॉटन किंग, कॉटन किंग. अरे काय, अरे आलेलो का इकडे आपण भाई? ग्राउंड फ्लोअर पण आहे इकडे, ग्राउंड फ्लोअर. हा आई धूम धूम भाई.
आता.
<laughs> भाई इकडं पण फिरतो. ए बघ ए बघ, पाहिजे तर Pant आहे तिकडे रे भाई, भारी भारी आहेत. आता घ्यायचं आपल्याकडे पैसे नाहीत ना, बघूया भाई. चला फायनली बाहेर पडलो कॅपिटल मॉलचा. हे बघा बस भाई. चला आता आपण व्हिडिओ इथेच एंड करूया. तर मित्रांनो हा ब्लॉग असाच होता. आज सुट्टी होती सो आलेलो कॅपिटल मॉलला. असंच अचानक प्लॅन झालाय. आणि भाई नवीन वर्षाच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर मित्रांनो हा ब्लॉग इथेच थांबवतोय. भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा जसं एका नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
खत्म.